तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय मुरबाडला. अं, कशाला चाललोय रे गौरव? हा दिवस आहे, दिवसाला चाललोय. मी आमच्या गावात थांबल ना, गौरव जाऊन येतील. तर चला मित्रांनो, आता निघलो आम्ही इकडून. C N G B N G full केले आता आणि पाऊस पण थांबलाय. आबल तर आले तर बघू पाऊस पडला का नाही. मग आपल्या गावात जाऊ, जरा व्हिडिओ वगैरे काढू तिकडं आणि मग गौरव सोबत जातील, नंतर मला ऑफिस घ्यायला येतील ते लोक. चला आता पटापट निघलो आम्ही. नंतर बघू येताना मासे बिशे नदीवर गेलो तर तिथं पण जाऊ आपण. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. काही एकदम जोरात पाऊस चालू झाले, बघू शकता तुम्ही. खतरनाक असा पाऊस चालू झालाय आता. या आईला मगाशी काहीच नव्हतं आणि आता हे बघा, पुढचं काही दिसतच नाही लवकर.
क्लायमेटचे
नशीब वायपर चालू आहे उलट. हे बघा, आईला डेंजर एकदम. हॅलो जरा पकडून बस, बरं पकडून बस, पकडून बस, पकडून बस बाबा.
पकडून बसले मस्त पैकी.
खड्डे बिड्डे बघ जरा. आईला डेंजर पाऊस आहे उलट. मला ते मला फोटो पण काढायचे. एवढा पावसात मी तर खाली नाही उतरणार या. तर काहीच आता आम्ही थांबलोय फोटो काढायला आणि एक नंबर हवा सुटले. तुम्ही क्लायमेट पण बघू शकतात, मस्त नदीच्या बाजूला डोंगर मस्तपैकी आणि पाऊस पण थांबले, थोडा ऊन आहे. बरं थोडा फोटो काढून घेऊया. एक नंबर हवा, मला कसं वाटतंय? एक नंबर ना. तर चला काही फोटो काढून घेतो पटापट. काही तुम्ही बघू शकतात, सुंदर असं वॉटरफॉल आलोय आम्ही मुरबाडला. काय हागायला बसले काय?
काय थोडा हे करून घेतो मस्त पैकी.
<laughs> जाऊ का? बरे पाय घसरत, पाय घसरत.
बाबा मुरबाड टाइम
टकलू का
ए गौऱ्या, चप्पल सोड, चप्पल.
टकलू का टकलू का?
कार्यक्रमाला जायचं थांब.
गाडी एक नंबर बघा इथं. इथं यायला लागा मला तर वाटतंय, कारण वाहता पाणी आहे आणि पुरं स्वच्छ पाणी आहे. इथं येतो थांबा थोड्या दिवसामध्ये. काय हो रे?
हो ये ना.
तर गाईज पोहोचलोय माझ्या गावामध्ये आणि तुम्हाला आमच्या गावचा व्ह्यू दाखवतो, एकदम डेंजर आहे. हे बघा कसला गाव आहे बघा आपला, एकदम डेंजर. टिकटॉकला मी इथंच व्हिडिओ काढायचो आणि इथून फेमस झालोय. म्हणजे जेवढी लोक मला ओळखत होती ते आमच्या गावामुळे ओळखायला लागली, मेल्यामुळं. हे बघा डोंगर कसं एकदम एवढं भारी व्हिडिओ येतात ना, मी व्हिडिओ काढला ते तुम्ही नक्की Instagram बघा. तर चला गाईज आता मी पण निघतो आता, आता जाऊ ताईकडे जाऊ, तिकडे जेवण करू, परत कल्याणला जाऊ. आणि आज मॅच पण आहे गाईज, तर मॅच पण बघायला जायचं मला. तर चला गाईज निघू आता. भात चिकन मिरगोटी मस्त जेवायला बसतात पोरं आपली. गपचूप जेवाय, गपचूप जेवा एकदम. तुम्ही बघू शकतात मुरबाडवरून मी मल्याचे मासे आणले होते. बघा मल्याचे मासे आणलात मस्त मुरबाडवरून. बघा कसला आज मस्त मासे खायचे आज. कसा काम आहे माशांचा. आई पैसे देत ना, माझ्या पैशाने आणले.
हो मग पैसे दिले ना.
कवा दिलं तर नीट बनव ना एकदम, नीट बनव सरसरीत.
बरे बरोबर. गीताला तर मासे येत नाही, बनवता नाही येत तिला.
गीताला मासे नाही येत. गीतेला येत नाही बोलते आई, बोलते मासे आईला येतात. मस्त कडक बनव, भरलाच आहे भारीत का
मा गाबुली आहे ना.
गाबले आहे ना, मग भारी काम आहे आता.
इंडिया जिंकली, इंडिया जिंकली, भारत माता की जय. <coughs> बाबा, भारत माता की, भारत माता की जय हिंद. गाई अख्खी वाट लावली जायला, अख्खे ना खेळणी बघा बाहेर काढली नाही. आता भरल कोण त्या? हा ऐ मुशे अख्खी बाहेर काढली बघा. आणि बघा इकडे ये रे बाहेर, जरा बाहेर ये दोन मिनिटं. हे बघा सॉक्स घातला ते. या भरल कोण? कोण भरल? हा फटकवायला लागल तुला.
आधीच सांग पोरला बोलून नाही फटके ना डायरेक्ट पापडा
तुझे पोर एडी झाले बा. आता खतरा केला कोण उचला आमच्या घरातला?
भर ना तू.
तू भर.
हा भाची तुझी ना स्वतःच्या पोरे कचरा केला तर वरच हा
अगं भाची कायतली भाची भाची रे ही पाची. आय, ए गाई जा बघा मस्त अं, चिंबोरी, अं, भाकरी, पापड होत्या काय होत्या काय
जाऊ दे, जाऊ दे, कट कर. खेकडा आहे तो. मुगाची भाजी, मिरचीचं मुग.
मुगाची भाजी.
मुंग.
तर चला गाई आता आपण जेवून घेतो.
बापाने काही सॉक्स असा घातलेला आहे रे.
काय काय तुला बोललो ना मी ते.
काय ग बघ सॉक्स. तोंडाला मांस लागलं काय कॅरेट समो ह्या माझ्या बड्डे परीच्या बड्डेला कॅरेट दिला नाही काय समोसावाल्याचा?
तुझा पाय कुठे? पाय बघू. नाही नाही देणार आम्ही तुम्हाला.
लोकांचाच वापरा समोसा.
बाय ती तीच तर मजा येते आपल्याला.
पण त्याचं कॅरेट द्यायचं ना.
या काय या काय या काय या कंचा डान्स आहे?
आकी आपण कॅरेट द्यायचा ना समोसावाल्याचा.
काला देऊ त्याला काय रे? बड्डेला आणलेला मी तो ठेवला घरी.
ए म्हणून मी म्हटले माझ्या घरात कसं काय
आ, तो विसरला मी काला देऊ त्याला. <laughs>
नाही तू बोलला तुम्हालाच ठेवा असं बोलत तरी.
फुकटच्या वस्तू आपल्याला आवडतात. गाईत घसा बसले माझा. आता चला जेवून घेतो, मुठ्या खाऊन घेतो पटापट.
त्या पोरींशी बोलून बोलून घासा दुखायला लागला तुझा.
पोरी ना इंडिया.
इंडिया इंडिया.
भारत माता की राज इंडिया.
जाय.
हा.